ढवळा तालुका वैजापूर येथील शेती गट नंबर एकशे एकोणऐंशीमध्ये आकाशातून पडलेली वस्तू पोलिसांकडे सुपूर्द. वैजापूर तालुक्यातील ढवळा येथे पोटे यांच्या शेती गट क्रमांक एकशे एकोणऐंशीमध्ये मंगळवारी रोजी एक पांढरी वस्तू धागा व प्लास्टिक कव्हरसह अचानक पडले. त्यामुळे काम करणारे शेतमजूर सैरावैरा पळू लागले. पोटे यांनी तात्काळ ही माहिती पोलीस पाटील बाबासाहेब भैरट यांना कळवली. भैरट यांनी वैजापूर पोलीस निरीक्षक शामसुंदर कौठाळे व सामाजिक कार्यकर्ते ठाकूर धोंडरामसिंह राजपूत यांच्याशी संपर्क साधला. कौठाळे यांनी घाबरण्याचे कारण नाही, ती वस्तू पोलीस स्टेशनला घेऊन या असा सल्ला दिला. त्या अनुषंगाने पोलीस पाटील बाबासाहेब भैरट व सामाजिक कार्यकर्ते धोंडरामसिंह राजपूत यांनी आकाशातून पडलेली वस्तू बुधवार रोजी कौठाळे यांच्याकडे सुपूर्द केली. त्यांनी सांगितले की हवामान खात्याची वस्तू आहे, त्यामुळे या वस्तूला घाबरण्याचे कारण नाही. शहर व तालुक्यातील नागरिकांनी या वस्तूला घाबरू नये, मात्र तिला स्पर्शही करू नये. ती वस्तू पोलीस स्टेशनला जमा करावी. यापूर्वी वैजापूर तालुक्यातील हिंगोनी या गावात सुद्धा एका शेतात अशीच वस्तू पडलेली होती, असे कौठाळे यांनी सांगितले. नागरिकांनी अशा वस्तू आकाशातून पडल्यास घाबरू नये, सरळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.
जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही ढवाळा शिवाराच्या एकोणऐंशी गट नंबरमध्ये जी आकाशातून वस्तू पडली तेथील पोलीस पाटील बाबासाहेब भैरट यांच्यासोबत या ठिकाणी आम्ही वस्तू ही वस्तू आपल्या वैजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीयुत शामसुंदरजी कौठाळे सरांच्या हवाली आम्ही करत आहोत. अशी वस्तू पडलेली असेल तर घाबरू नये लोकांनी, ती हाताळू नये किंवा त्याला हात पण लावू नये असे कौठाळे साहेबांनी आवाहन केलेले. त्यांना आम्ही ही वस्तू देत आहोत आणि ते हे वस्तू बघितल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकूया. बंद करून एक मिनिट.
वस्तू ढवाळा शिवारामध्ये गट क्रमांक एकोणऐंशीमध्ये एकशे एकोणऐंशीमध्ये मिळालेली आहे.
एकशे एकशे एकोणऐंशी.
यापूर्वीसुद्धा कांगोनी शिवारामध्ये चार ते पाच दिवसापूर्वी अशी वस्तू आढळून आली होती. हे आहे हे बलून आहे. हे बलून आकाशामध्ये दररोज दोन वेळा सोडल्या जात आहे, सकाळी सात वाजता आणि सायंकाळी साडेचार वाजताच्या सुमारास, ज्यामुळे आपल्याला हवामान खात्याचा अंदाज येतो की सध्या हवामानामध्ये किती आर्द्रता आहे, किती उष्मांक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. त्यासाठी हे हवामान खात्यातर्फे सोडलेलं यंत्र आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारे घाबरून वगैरे जाण्याची गरज नाही.